मी असं ऐकतोय की अजित पवारांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहे आणि ही शिंदे गटाची भूमिका आहे, नाहीतर ह्यांच्या वाट्याला जागा कमी येत आहे. ही माझं आकलन आणि मला मिळालेली आम्हाला मिळालेली माहिती आहे की तीन जे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये एकवाक्यता नाही. महायुती हा शब्द गोंडस आहे. महायुती ती युती नसून संघर्ष रोज त्यांच्या मारामाऱ्या दिसत नाहीत पण चालू आहे. एक मंत्री आपल्या सहकारी पक्षाच्या नेत्याला मारण्याची भाषा करतो, थोबाड फोडण्याची भाषा करतो, म्हणजे प्रकरण किती टोकाला गेलेलं आहे आपण पाहू शकता. हे कशावरून चाललंय तर मुंबई गोवा महामार्ग हा स्वर्गात जाण्याचा मार्ग बनलेला आहे. मुंबईतले अनेक रस्ते, कोकणातले रस्ते, मुंबई नाशिक रस्ता आपण जाऊन पहा, म्हणजे ठेकेदारांकडून कशी लूट सुरू आहे या महाराष्ट्रात. पी डब्ल्यू डी, सार्वजनिक बांधकाम खातं, नगरविकास खातं या शिंदे गटाच्या ए टी एम मशीन बनलेल्या आहेत, त्याच्यामुळे कामं होत नाहीत. सरकार हे फक्त पैशाच्या मागे लागले आहे. अनेक खड्ड्यांवरती अपघात होऊन लोक मरण पावलेली आहेत. आणि ज्या मंत्र्यांविषयी शिंदे गटाच्या नेत्यांना सांगितलं त्या रस्त्याच्या बाबतीत ते सत्य तर आहेच, पण प्रकरण मारामारीपर्यंत गेलेलं आहे. जागा वाटपावरून मारामाऱ्या होणार आहेत त्यांच्या. उद्या जेव्हा हे तीन पक्ष एकत्र येतील जागा वाटपासंदर्भात तेव्हा त्यांच्यामध्ये मारामाऱ्या होतील, एकमेकाच्या जागा पाडल्या जातील. जागा वाटपाच्या बैठकीत खून खराबा होऊ नये एवढीच आमची आमची अपेक्षा आहे. माझा प्रश्न असा आहे या सगळ्यात झिशान सिद्दीकीच्या विषयी हा त्यांचा प्रश्न आहे. काँग्रेस आता मुळातच विधानसभेचं आता मुदतच संपत आली आहे, पण नवाब मलिक नवाब मलिक ह्यांच्याविषयी म्हणा ते त्यांच्यावर मुळात कारवाई सुडानच केली होती, जसे आमच्यावर केली. नवाब मलिक हे फक्त देवेंद्र फडणवीस आणि काही लोकांवर सातत्यानं पुराव्यासह बोलत होते. त्यांनी असे काही खळबळजनक पुरावे समोर आणले, त्याच्यामुळे नवाब मलिक यांच्या विरुद्ध देवेंद्र फडणवीस यांनी ईडीची कारवाई, सीबीआयची कारवाई, एनआयची कारवाई करायला भाग पाडले. आज नवाब मलिक सरकारमध्ये प्रश्न इतकाच माझ्या माझा आहे देवेंद्र फडणवीसांना, जेव्हा नवाब मलिक हे विधानसभेत सरकारी बाकावर बसले होते, नवाब मलिक हे सरकारी बाकावर बसले होते, तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांना एक नीतिमत्तेचा पुळका येऊन फार मोठं पत्र लिहिलं होतं की हे कसं योग्य नाही, त्यांच्यावर कशा केसेस आहेत आणि त्या कुठल्या प्रकारच्या आहेत, भारतीय जनता पक्षाच्या त्यांच्याविषयीच्या भावना काय आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी एक तर ते पत्र मागे घ्यावं. नवाब मलिक यांच्या संदर्भात जे अजित पवारांना पत्र लिहिलेलं आहे त्यांनी, नवाब मलिक हे कसे गुन्हेगार आहेत, आम्ही त्यांच्यावर कसं एक भूमिका घेतलेली आहे, देवेंद्र फडणवीस यांनी ते पत्र मागे घ्यावं किंवा त्यांनी हे जाहीर करावं नवाब मलिक यांच्यावरील सर्व आरोप, सर्व खटले खोटे आहेत आणि आम्ही ते सूडबुद्धीने ते खटले त्यांच्यावर दाखल केले आहेत. देवेंद्र फडणवीस हे खोटं बोलतात, हे खोटं बोलतात बरं का, ते खोटारडे नंबर एक आहे बरं का. एक नवीन सिनेमा येतो एक नंबर, तसे ते एक नंबरचे खोटारडे आहेत. मग मी तेच म्हणतोय, त्यांनी आपलं पत्र वाचावं. देवेंद्र फडणवीस यांना जर ते पत्र मिळत नसेल तर मी त्यांना आज पत्र पाठवायला तयार आहे. माझ्याकडे पत्राची कॉपी आहे, ते पत्र मी जपून ठेवलं आहे. ऐतिहासिक डॉक्युमेंट आहे ते,
तुम्ही आज ट्विट करणार आहे का ते पत्र?
ऐतिहासिक डॉक्युमेंट आहे ते. देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांना नवाब मलिक यांच्याविषयी लिहिलेलं पत्र हे राष्ट्रभक्तीचं एक ऐतिहासिक डॉक्युमेंट आहे की आम्ही किती नीतिमान आहोत आणि आम्हाला अशी माणसं आमच्या आसपास चालणार नाहीत आमच्या बाकावर, अशा प्रकारचं पत्र. आता ठाम भूमिका तुम्ही काय सांगताय? तुम्ही एक मान्य करा की नवाब मलिक यांना मी खोट्या प्रकरणात अडकवण्यासाठी ईडीवर दबाव आणला होता, सीबीआयवर दबाव आणला होता, त्यांच्यावरचे खटले खोटे आहेत, बनावट आहेत, ते आम्ही बनवण्यात आले, त्याला गुंतवण्यात आलं. त्यांनी आपलं पत्र मागे घ्यावं, भूमिका ठाम भीमा खोटारडेपणा करू नये. बघा, नवाब मलिक यांनी एकनाथ शिंदेच्या दाढीलाच आग लावली आहे. खरं म्हणजे त्यांना काय तोंड आहे? लाडक्या बहिणीने आता लाडके नवाब मलिक झालेत. नवाब मलिक ह्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, मी वारंवार सांगत होतो, आम्ही तेही सांगत होते, त्यांचं कोणी ऐकलं नाही तेव्हा. मग एकनाथ शिंदे काय म्हणत होते, नवाब मलिक हा यांच्या मांडीला मांडी लावून आम्ही मंत्रिमंडळात बसत होतो. मग आता कोणत्या मांडीवर किंवा कशावर घेऊन बसलात तुम्ही? मांडीवरच घेऊन बसलात ना आता, हा का अजून कशावर घेऊन बसलात? शब्द मला माच्या ठिकाणी मला दुसरं काय टाकायचं नाहीये. हा, देवेंद्र फडणवीस नैतिकतेच्या, राष्ट्रभक्तीच्या, हे ढोंगी राष्ट्रभक्त आहेत. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे हे ढोंगी राष्ट्रभक्त आहेत. हे बकवास आहे, ते नकली लोक आहेत आणि म्हणूनच हे होत आहे. आज आज राज आज राजकीय बैठक नाहीये. आज राजीव गांधी यांच्या <coughs> जयंतीनिमित्त ऐंशीव्या आम्ही एकत्र जमतो आहोत, सद्भावना. त्याच्यामध्ये आज राजकीय चर्चा होण्याची शक्यता नाही, पण चेहरा तर हवाच महाराष्ट्राला, सगळ्यांनाच हवा. जर महायुतीला नवाब मलिक यांचा चेहरा हवा आहे तर महाराष्ट्राला महाविकास आघाडीला एक उत्तम सोज्वळ सुसंस्कृत संयमी चेहरा हवा आहे. Thank you.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.